आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या युवकांना परदेशात रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र व्यापक आंतरराष्ट्रीय गतिशीलता आणि क्षमता संस्था स्थापन करण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुंबईत नागरी परिवहन प्रकल्प टप्पा दोनसाठीच्या सुधारित खर्चालाही मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या पथकर शुल्काला आणखीन एक वर्षभर सवलत देण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. मुंबई शहर आणि उपनगरातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार शासकीय निवासस्थानांना बांधायला मंत्रिमंडळाने आजच्या बैठकीत मंजुरी दिली. राज्यातील भाजीपाला निर निर्यातीसाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे बापगाव इथं मल्टी मॉडेल हब आणि टर्मिनल मार्केटची उभारणी करण्यात येणार आहे. त्यासाठी कृषी पणन महामंडळाला सात हेक्टर जमीन उपलब्ध करून देण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली. यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पासाठी चार हजार सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या निधीला आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात आज पहाटे चार पूर्णांक एक दशांश रिश्टर स्केलच्या भूकंपाचा धक्का बसला. यात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. या भूकंपाचं केंद्र खावडा इथून पंचावन्न किलोमीटर उत्तर ईशान्येला असल्याची माहिती गांधीनगरच्या भूकंपशास्त्र संशोधन संस्थेनं दिली. वर्धा इथल्या बोर व्याघ्र प्रकल्पाच्या राहटी गेट आणि ढगा गेट यांचा उद्घाटन समारंभ राहटी गेट, बांगडापुरा, कोंढाळी रोड इथं उद्या दिनांक अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजता राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते होणार आहे. वाशिम इथं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि खाद्यपदार्थांची तीन दिवसीय सरस प्रदर्शनी आणि वऱ्हाडी जत्रा आयोजित करण्यात आली आहे. वाशिम जिल्हा क्रीडा संकुलात सोळा ते अठरा जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या या प्रदर्शनीचे उद्घाटन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या हस्ते झाले. या जत्रेत महिला बचत गटांचे साठ स्टॉल्स उभारण्यात आले असून विविध खाद्यपदार्थ, हस्तकला आणि शोभेच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हवामान. विदर्भात आज गोंदिया जिल्ह्यात आठ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद करण्यात आली. गोंदियापाठोपाठ यवतमाळ इथं दहा अंश सेल्सिअस तर नागपूर इथं दहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान अकरा अंश सेल्सिअस ते पंधरा अंश सेल्सिअस या दरम्यान होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.